नमस्कार, मी वृषाली, Vlogwali चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं परत एकदा स्वागत करते. तर मी आज आलेले आहे एक नवीन व्लॉग घेऊन. आज आहे संडे आणि जसं तुम्ही कालचा व्लॉग बघितला असेल तर मी सांगितलं होतं की मला उद्या काहीच कुठेच बाहेर जायचं नाही आहे लवकर, त्याच्यामुळे मी लेट उठले. आता वाजलेत बारा. तर उठून मग मी तो व्लॉग वगैरे अपलोड केला आणि मग अंघोळ वगैरे केली, हेअर वगैरे वॉश केलेत, कारण उद्या आहे सोमवार आणि मग सकाळ सकाळी खूप घाई होते, मग ते सुकत पण नाहीत, मग तसेच ओलेच बांधावे लागतात, म्हणून मग मी संडेलाच धुते आणि वेनसडे नाईटला धुते, म्हणजे कसं थर्सडेला पण धुवायची गरज पडत नाही. तर ते सगळं असू द्या. तर आता मी रेडी झाले आणि बघा इथे मला थोडं थोडं अशा छोट्या छोट्या अशा फोड्या येत आहेत, काय माहिती काय. चांगले रेडी झालो, फोटोज काढले, फोटोज टाकले, लगेच लोकांच्या नजर लागून जाते. पण ठीक आहे, आता आपण त्याच्यामुळे सगळंच बंद तर करून नाही ठेवू शकत ना, तुम्हाला सोशलाइज व्हावं लागतं. तर ठीक आहे, आता मी इथे ना आता बारा वाजले, तर मी आता नाश्ता वगैरे काही करणार नाही, कारण की जर मी आता नाश्ता केला तर मला दुपारी भूक नाही लागणार, मग दुपारचं जेवण मग परत लेट, मग सगळं ते शेड्यूल खराब होऊन जातं. म्हणून मग इथे आता मी पिणार आहे, दिसते का, कॉफी. आणि मी आता नखं कापायचे आहेत मला, तर कॉफी पिऊन झाल्यानंतर माझं काम आहे की मला नेल कटर शोधायचं आहे आणि सगळी नखं कापणार आहे, कारण की जास्त वाढले चांगले नाही दिसत. आता मी ठेवले होते रक्षाबंधनसाठी, पण रक्षाबंधनसाठी पण नाही, मला वेळच नाही मिळाला की मी कट करू. तर आज आपल्याला वेळ आहे, तर कॉफी पिऊन मी नेल कटर शोधून नेल्स कट करते. चला तर गाईज, मी नखं वगैरे पण कापलेली आहेत आणि त्याच्यानंतर मग काय मी केस वगैरे सुकवत होते, टाइमपास केला. आणि सध्या तर माझ्यासाठी मेन टास्क आहे की माझा गुगल फोटोजचा स्टोरेज कमी करणं, कारण ऑलमोस्ट सगळं फुल झालं आहे. आता काही माझे फोटोज बॅकअप होत नाही आहेत, परत मेल्स येत नाही आहेत, तर म्हणून मग मी थोडंफार डिलीट केलं आहे. तर आता मी दोन हजार तेवीसपर्यंत आली आहे आणि मला बाकी सगळं अजून डिलीट करायचं आहे, तर ते मी करते. आणि मी जस्ट जेवले पण आहे आणि जेवणात होतं आज शेवग्याची शेंग आणि बटाट्याची भाजी होती, तर ते आणि एक भाकर खाल्ली. प्लस माझ्या आईने एक गुलाबजामुन बनवले होते परवा, परवा म्हणजे कालच, काल रक्षाबंधनसाठी बनवले होते परवा रात्री. तर ते पण मला वाटलं खूप गोड असतील, पण एवढे काही गोड नव्हते, तर मग ते खाल्लं. आणि आता मी परत फोटोज डिलीट करणार आहे, कारण स्टोरेज इम्पॉर्टंट आहे. आता ब्लॉग्स वगैरे असतात, तर जर सिंक नाही झालं तर काही उपयोगच नाही आहे, त्याच्यामुळे मग ते करणार आहे. आणि प्लस मला माझ्या छोट्या भावाला घेऊन जायचं आहे झुडिओला, त्याला थोडेफार टी शर्ट्स घ्यायचे, तर ते पण एक काम आहे, तर तो आल्यानंतर बघूच खरंच जायचं आहे की नाही. आता मी जरा स्टोरेज खाली करते. तर गाईज आता वाजलेत अराउंड सात वाजलेत. मी जागी होते माझ्या भावाची वाट बघत चार सव्वा चारपर्यंत. त्याच्यानंतर मी अशीच म्हटलं थोडा वेळ पडते, मी बाहेर सोफ्यावरच झोपून गेले. आणि मी आता उठते ते पण का की बेल वाजवली कोणीतरी आलं तर मी उठून बसले. आणि मी मम्मीला विचारते की तो आला नाही का गं अजून? ती बोलते तो आला, झोपला तो तुला बघून. मला बघून झोपायचं काय काय आहे त्याच्यामध्ये? म्हणजे जर माझा भाऊ झोपा काढत असतील तर ते मला बघून, कारण मी झोपली आहे. त्याला काय लॉजिक आहे? म्हणजे बाई माणूस कधीतरी झोपतं, पण नाही, तू झोपलीस म्हणून तो झोपला, तू उठली नाहीस म्हणून सगळं मिस झालं. सध्या तर आमच्या घरात हेच चालू आहे. तर ठीक आहे, सध्या मी उठते, मला झाडू मारायचं आहे, मला भूक लागली आहे, काय माहिती का मला भूक लागली आहे. मी जरा उठते, झाडू मारते, फ्रेश होऊन घेते, मग आपण बोलूया. झाडू वगैरे मारलाय आणि इथे बसली आहे. तर इथे माझा भाऊ माझ्यावर लक्ष दिसतो का? इथे दिसणार नाही कारण की आपण चेहरा नाही दाखवू शकत, पण हा इथे असा बसलेला आहे की मी काहीतरी वेगळं करते असं. आणि त्याच्यासोबतच माझ्यावर नजर ठेवायला इथे हे बघा, बघ तो इकडेच बघतोय पण असं दाखवतोय की तो इकडे बघत नाहीये. बघा बघ किती नाटकं करतोय. म्हणजे का एवढा वेळ हा माझ्यापासून लांब तिथे कुठेतरी होता, जे मला माहिती पण नाही की हा कुठे होता. आणि आता हे हे बघा, हे बघा, हे बघा, हे हे काय चालू आहे आता, ह्याला काय पाहिजे? आणि तिथं मागे त्याची शेपटी हल हलवत बसलाय. शेपटी दिसणार नाही आता कारण की ते दूर आहे. पण हे बघ मुद्दाम किती नाटकाचे डोळे बघा, इकडे बघतोय तिकडे बघतोय, इकडे बघतोय तिकडे बघतोय. जाऊ द्या, चला आता आपण थोड्या वेळानंतर भेटूया. आता मी जेवण करते आणि आपल्याला जेवणात काय आहे मी तुम्हाला दाखवते. मेथीची भाजी आहे, इथे आहेत आळूची वडी आणि भाकर. आज आठच वाजले आता, पण मला भूक लागली आहे तर मी आता जेवून घेणार आहे.
थांबलो आम्ही आता. आता मग तुम्ही दुपार काय जाणार?
माझं जस्ट आता जेवण झालं आहे आणि मी खाली जाते राऊंड मारायला, कारण की आज मी दिवसभर फक्त घरातच होते आणि थोडेफार तरी आपल्या at least five to six K steps झाल्या पाहिजेत, म्हणून मी आता जाते खाली, वन आवर राऊंड मारेल आणि मग येईल, कारण की मी खूप जेवण केलं आहे. म्हणजे दीड भाकर खाल्ली आहे, आळूची वडी ते पण तेलकट होतं, डाळ भात, खूप सारं झालं आहे. त्याच्यामुळे आता मी चालले आहे वॉकला. मी ना बिल्डिंगमध्ये राऊंड मारत होते आणि मी एक गोष्ट नोटीस केली, आमच्या बिल्डिंगमध्ये ज्या कॅट्स आहेत त्यांना अशा ॲक्टिवावर बाईकवर वगैरे बसतात. म्हणून मी तुम्हाला दाखवते, बघतायत आणि इवन त्यांना कळतं पण की तुम्ही त्यांच्याकडे बघत आहात. इथे एक ही बसली आहे आणि एक दुसरीकडे बसलेली होती. तर गाईज, मी जस्ट आता घरी आले आहे, म्हणजे मी मगाशीच येणार होते पण आमच्याकडे चावीच नव्हती. तर माझी मम्मी बोलली की भाऊ येईपर्यंत थांब. मग ते करत करतच एक तास झाला. मग आता मम्मी माझी मम्मी पण खाली बसली होती तिच्या मैत्रिणींसोबत. मग आता आम्ही दोघीजणी वर आलो आहे. तर मला फेस वगैरे वॉश करायचा आहे, पण म्हटलं थोडा वेळ बसते. मग थोडा वेळ आता मी जरा बसते आणि मग फेस वगैरे वॉश करते. माझं स्किन केअर म्हणजे फेस वगैरे वॉश करून झालेलं आहे. वेणी पण घातलेली आहे, कारण अशीच मी झोपते तर मग सकाळ सकाळी केसांमध्ये खूप गुंता होऊन जातो, त्याच्यामुळे आपण जरा थोडंसं केसांकडे लक्ष दिलं पाहिजे म्हणून मी वेणी पण घातलेली आहे. आणि आजच्या दिवसासाठी आपलं सगळंच झालेलं आहे. माझा भाऊ अजून घरी आलेला नाही आहे, तर लकी त्याची वाट बघतोय.
तू झोप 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 झोप
हे बघा, हे बघा लकी, काय झालं? वेअर is दादू? बघा, म्हणजे त्याला फक्त सगळ्यांकडून लाड पाहिजेत.
झोप झोप.
बघा, लगेच हात काढला डोक्यावरचा की लगेच डोळे उघडतो. असा बसलेला आहे आणि माझा भाऊ घरी येईपर्यंत हा असंच करणार की माझ्याकडे येणार, दुसऱ्या भावाकडे जाणार. तो आल्यानंतर लकीला आमची काहीच पर्वा राहत नाही.
चल झोप.
मग तो त्याच्यासोबतच, तो म्हणेन तसं, त्याने दूध दिलं की दूध पिणार, तिथे जाऊन झोपणार, ह्या सगळं चालू असतं.
का नाही झोप ना. अरे का रे? अरे झोपू नको.
तर
अरे ते बस.
तर तो तो ना त्याला त्रास देतोय. तर ठीक आहे, आजच्या दिवसासाठी एवढंच. आता उद्या ऑफिस यार, आणि उद्या परवा मला लवकर निघावं लागणार, कारण की माझा परत थ्री टू सिक्स हा एकदम स्लॉट मीटिंग्सने भरलेला आहे.
अरे पाय
तर म्हणून उद्या पण जाईन, थोडा वेळ ऑफिसमध्ये काम करेल, परत घरी येईल. एक तर लॅपटॉप आहे आज, कारण मी आणला होता परवा की मला काम होतं म्हणून.
उद्या जाऊ पण नाही, उद्या जावंच लागेल.
उद्या परत जाताना घेऊन जा, येताना घेऊन या.
दोन दिवस तसंच असणार आहे. आणि आता सध्याचं मोटिवेशन असं आहे की परत फ्रायडे सॅटर्डे संडे सुट्टी आहे, तर हेच की चार दिवस बाकी, तीन दिवस बाकी, असंच करत हा वीक जाईल.
का?
तर आजच्या दिवसासाठी एवढंच. जर तुम्हाला माझे व्लॉग्स आवडत असतील तर नक्की लाईक, कमेंट आणि शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब देखील करा बरं का. भेटूयात आपण उद्या परत एकदा नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.